आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
धाराशिव जिल्हा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये परंडा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेल्या अतोनात नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्र सरकारने नियुक्त केलेले चार सदस्यीय उच्चस्तरीय पथक बुधवारी परंडा तालुक्यात दाखल झाले. या पथकाने पूरग्रस्त भागाचा सखोल दौरा करत केंद्र सरकारकडून मदतीचा मार्ग मोकळा करण्याची तयारी दर्शवली आहे. केंद्रीय पथकाने बुधवारी दुपारच्या सुमारास खासगाव, सोनगिरी, वाघेगव्हाण या भागांना भेट दिली. त्यांनी शेतीचे झालेले मोठे नुकसान, पाण्यामुळे खरडून गेलेल्या जमिनी, तुटलेले रस्ते आणि पूल, घरांची पडझड तसेच उखडलेले विद्युत पोल आणि बंधाऱ्यांची पाहणी केली. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी पथकाला परंडा तालुक्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीबद्दल सविस्तर माहिती दिली. या पाहणी दौऱ्यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष, तहसीलदार निलेश काकडे, तालुका कृषी अधिकारी नानासाहेब लांडगे यांच्यासह संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पथकातील वरिष्ठ अधिकारी. या उच्चस्तरीय केंद्रीय पथकात खालील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश होता. अभिषेक कुमार, अवर सचिव, केंद्रीय ग्रामविकास विभाग. करण सरीन, उपयोगकर्ता ऊर्जा विभाग. कंदर्प पटेल, उपसचिव, वित्त विभाग. सत्येंद्र प्रताप सिंग, संचालक, जलशक्ती विभाग.
नमस्कार. आज इथे आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये अ, परंडा तालुक्यामध्ये वाघेगव्हाण गावामध्ये आपण आहोत आणि आमच्यासोबत अ, केंद्र शासनचे interministerial team, central team पाहणीसाठी, अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेली आहे त्या नुकसानची पाहणीसाठी आणि त्याच्या असेसमेंटसाठी इथे आलेले आहेत. आपण त्यांना आमच्या जिल्ह्यामध्ये, परंडा तालुक्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये जे नुकसान झाली होती, एस्पेशली मे सप्टेंबर महिन्यामध्ये जे मोठ्या प्रमाणाने पुरामुळे नुकसान झाली होती, त्याच्यामध्ये शेत जमीन नुकसान झालेली आहे, पीक नुकसान झालेली आहे, आपला M S E B poles, transformers, रस्ते, पूल हे सगळे सगळे नुकसान झालेली आहे. ते आपण स्वतः अ, त्यांना दाखवले आहे आणि त्यांनी पण पाहणी करून याचे जे अहवाल आहे केंद्र शासनाला ते सादर करणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.